130-30 लोकांची लॅबोरेटरी आपण सुरू केल्यानंतर साधारणतः 100 म्हणण्यापेक्षा 1 लाख मुलांनी इंटरॅक्टिव्ह पॅनलचा वापर आता सुरू केलेला आहे आणि त्याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केलेला आहे. आपण सिमुसॉफ्ट या कंपनीच्या मदतीनं, ज्याला सुनील चौरे त्याचे प्रमुख आहेत, यांच्या मदतीनं आपण त्याचा सिलेबस पाचवीपासून तर पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत सिलेबस तयार केलेला आहे आणि त्या सिलेबसमध्ये 60 तासाचा सिलेबस आपण तयार केलेला आहे. पहिल्या 30 तासामध्ये थेरॉटिकल ट्रेनिंगचं काम 1 जुलैपासून ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि पुढच्या सेमिस्टरमध्ये प्रॅक्टिकलचं काम 30 तासाचं प्रॅक्टिकल आणि इंटरॅक्टिव्ह तुमच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं प्रॅक्टिकल पुढच्या सेमिस्टरमध्ये आपण सुरू करत आहोत. मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या, आपण सर्व ग्रामीण भागातले आहोत. मी ह्याच जिल्ह्याचा अतिशय छोट्या गावात, जिल्ह्यातला छोट्या गावातला, सातारा जिल्ह्यातला लोकसंख्येच्या गावातला विद्यार्थी आहे आणि ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी कमवा शिका योजना सुरू केली त्या कमवा शिका योजनेमध्ये 75 पैसे तासानं काम करणारा मी विद्यार्थी. म्हणजे त्यावेळेला मी ज्या वेळेला कॉलेज अंडर ग्रॅज्युएटला होतो त्यावेळेला 75 पैसे तास असा रेट होता आणि 75 पैसे तासाने शिक्षण घेतलेला शेतकऱ्यांचा एक मुलगा आज तुमच्यासमोर जरी नगरकर साहेबांनी त्याची ओळख करून दिली असली की सचिव म्हणून सेवानिवृत्त झाला आणि 6.25 वर्ष मी कलेक्टर होतो आणि पुण्याचा आणि साताऱ्याचा कलेक्टर त्या काळामध्ये होतो. नंतर डिव्हिजनल कमिशनर झालो, नंतर म्युनिसिपल कमिशनर झालो, अनेक पदांवर काम करण्याची संधी प्राप्त झाली. परंतु तुमच्यासारखाच अतिशय खेड्यातला सर्वसामान्य कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला माणूस ज्यांनी 75 पैसे तासानं कमवा शिका योजनेमध्ये ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी ज्याची नीव ठेवली, ज्यांनी पाय रचला, त्या कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पायावर पाय ठेवून आज आपण 75 पैसे तासानं काम केलेला माणूस तुमच्या समोर आज बोलण्यासाठी उभा आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या रयत शिक्षण संस्थेचं एक योगदान याचा विचार आपण केला, कर्मवीर भाऊराव पाटलांचं योगदान आपण जर पाहिलं तर आपण शिक्षण घेणं अतिशय गरजेचं आहे. मला आठवतं की ज्या वेळेला मी SSCचा शेवटच्या बॅचचा विद्यार्थी आहे, ज्याला 11वीची परीक्षा असायची पूर्वी, आणि त्यावेळेला 10वीपर्यंत माझ्या गावामध्ये शिक्षण घेतल्यानंतर जेव्हा 11वीच्या शिक्षणासाठी मुंबईला मला माझ्या वडिलांनी पाठवलं त्यावेळेला पहिले 6 महिने मला विद्यार्थ्यांनी पहिल्या बेंचवर बसू दिलं नाही. का तर ते म्हटलं की डोक्यावर पांढरी टोपी, गांधी टोपी, हरकचा शर्ट, म्हणजे त्यावेळेला मांजरपाटचा शर्ट असायचा. आता मांजरपाट तुम्हाला लोकांना माहिती पण नाही झालेलं, माहिती पण नाही राहिलेलं. आणि बऱ्यापैकी कुटुंब असेल तर मांजरपाट ऐवजी हरकचा शर्ट असायचा. आणि गुडघ्या इतकी खाकी पॅन्ट असा पेहराव त्या काळामध्ये शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये सर्रास असायचा. म्हणजे मी शिकत होतो त्या शाळेमध्ये नाही तर सार्वत्रिक शाळेमध्ये हा पेहराव असायचा. आणि म्हणून ज्या वेळेला गंभीर नावाच्या शिक्षकांनी, नाव फक्त गंभीर होतं परंतु ते फार हसत खेळत असे शिक्षक होते. गंभीर नावाच्या शिक्षकांनी ज्या वेळेला 7वी SSCची जेव्हा प्रिलिमिनरी एक्झामिनेशन झाली त्यावेळेला 7 पैकी 6 विषयामध्ये P1 म्हणून विकास देशमुख आला. त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं की 7 पैकी 6 विषयामध्ये पहिला आलेला विद्यार्थी हा विकास आहे, कारण त्यावेळेला आडनावाने कधी शिक्षक हाक मारत नव्हते. माझ्याकडे ढुकूनही कोणी पाहिलं नाही, कारण त्यावेळेला विकास चौधरी नावाचा आमच्या शाळेमध्ये एक विद्यार्थी होता जो पहिल्या बेंचवर बसायचा. तर त्यांनी आमच्या गंभीर नावाच्या शिक्षकांनी सांगितलं की ज्याच्याकडे तुम्ही पाहताय तो विकास देशमुख नसून, तो विकास नसून विकास देशमुख नावाचा शेवटच्या बेंचवर बसलेला मुलगा 7 पैकी 6 विषयामध्ये पहिला आलेला आहे. आणि त्यानंतर मग विद्यार्थ्यांनी माझ्या वह्या पुस्तकं वापरायला सुरुवात केली, वह्या वापरायला सुरुवात केल्या. मला शिक्षक दिनाच्या दिवशी मुख्याध्यापक केलं आणि संस्कृत विषय माझा फार आवडीचा विषय होता. त्यावेळेला 100 पैकी 76 मार्क पडले तरी मला वाटायचं की प्रचंड मार्क पडले SSCला. आता 98-99% मार्क पडलेले अनेक मुलं दिसतात. आणि मी या प्रसंगी मुद्दा म्हणून सांगणार आहे की आपल्याला या दृष्टिकोनातून आई वडिलांचं थोडंसं जर आपल्याला ऋण फेडायचं असेल तर नीट, MSCET, JEE यासारख्या परीक्षा आपण देणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, गव्हर्नमेंट ॲग्रिकल्चर कॉलेजला आपल्याला ॲडमिशन मिळू शकतील. आणि म्हणून आपण 11वी 12वीला असताना मला मान्य आहे की ते सगळ्या प्रकारचे सगळे विद्यार्थी आहेत, जी आपली कॉम्पिटेटिव्ह परीक्षा ज्याला आपण म्हणतो, ज्याला ॲडमिशनसाठी जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आहे, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन म्हणजे फक्त MPSC आणि UPSC नव्हे, ज्याच्यामध्ये आम्ही शिकलो, ज्याच्यामध्ये आम्ही पुढे आलो. आपल्या माहितीसाठी सांगतो की MPSCचं ज्यावेळेला आम्ही ॲग्रिकल्चर कॉलेजवर पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजला अभ्यास करत होतो त्यावेळेला मी टायफॉईडने आजारी होतो आणि 4-5 विद्यार्थी रात्रीचं पूर्ण रात्रभर वाचन करायचे आणि मी ते फक्त ऐकायचो झोपून, तरी सुद्धा डेप्युटी कलेक्टर झालो. पहिल्या 2 नंबरला, महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरला डेप्युटी कलेक्टर झालो. पहिला नंबर माझा नव्हता, मी उगाच खोटं काही बोलणार नाही. सांगण्याचा अर्थ असा की आपण जर ठरवलं तर एखादी गोष्ट ठरवलं तर काही करणं शक्य होत नाही, अशक्य नाही. आणि म्हणून या निमित्तानं कर्मवीर भाऊराव पाटलांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी एक खुणगाठ बांधून घेतली पाहिजे, विद्यार्थ्यांनी एक खुणगाठ बांधून घेतली पाहिजे की आपण ध्येय समोर ठेवलं पाहिजे, मला काय व्हायचं आहे. मग तो प्रशासकीय अधिकारी असो किंवा इंडस्ट्रियलिस्ट असो किंवा व्यापारी असो किंवा शेतकरी असो, काय व्हायचं हे आपण आधी ठरवलं पाहिजे. ध्येय उद्दिष्ट आपण प्राप्त करून घेतलं पाहिजे. आणि सकाळी मी असं सांगत होतो की आपण ध्येय आणि उद्दिष्ट प्राप्त केल्याशिवाय आपल्याला प्राप्ती होणार नाही. जे काही आपण जे काही ठरवलेलं आहे ते कष्ट केल्याशिवाय, काबाड कष्ट केल्याशिवाय आपल्याला प्राप्त होणार नाही. आणि म्हणून कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांचं एक कमवा शिका योजनेचं कर्तृत्व आपण विचारात घेतलं तरी एक पुरेसे असं मला वाटतं की कमवा शिका योजनेमध्ये शेकडो लाखो मुलांनी आतापर्यंत त्याचा फायदा घेतला आणि विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये प्रशिक्षण घेतलं. मोठमोठे मुलं झाले, PG पाटलांसारखे मोठे लोक झाले, शिकले आणि त्यांनी आपल्यासमोर आदर्श ठेवला. तशा पद्धतीचा आदर्श पुढच्या काळामध्ये आपल्या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांमधून निर्माण होवो अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.